पुण्यातील कात्रज कोंढवा रस्त्यावर वाहतूक वळणीतल्या गोंधळामुळे एका शिक्षिकेला आपला जीव गमवावा लागला आहे. उलट्या दिशेने दुचाकी चालवताना त्या भरधाव कंटेनर खाली सापडल्या. या दुर्घटनेमुळे वाहतूक नियोजनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
कात्रज कोंढवा रस्त्यावर सोमवारी सकाळी 7:30च्या सुमारास हा भीषण अपघात झाला. ललिता प्रसाद कापडी वय वर्ष 53 या दुचाकीवरून जात असताना इस्कॉन मंदिराजवळील चौकाच्या पुढे हनुमान मंदिर परिसरात पोहोचल्या होत्या. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाचा कार्यक्रम असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुख्य रस्त्यावरील वाहतूक वळवण्यात आली होती. यामुळे सकाळपासूनच कात्रज कोंढवा रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. घाईत आणि रस्ता वळवण्यात आल्याची कल्पना नसल्याने ललिता कापडी यांनी दुचाकी उलट्या दिशेने चालवली. याचवेळी एक भरधाव कंटेनरच्या चाकाखाली त्या सापडल्या. अपघातात त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. त्यांना तातडीने रिक्षातून रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र वाहतूक कोंडीमुळे वेळेवर उपचार मिळू शकले नाहीत. उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला.